प्रेक्षको नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नर तालुका हा शेतीप्रधान तालुका समजला जातो. या तालुक्यामध्ये 5 धरणं आहेत. या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा सुजलाम सुफलाम करण्यासाठी, शेतकऱ्याचं कल्याण करण्यासाठी शरदचंद्र पवार साहेब यांचं योगदान मोठं राहिलेलं आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकरी आपल्या काळ्या आईची सेवा प्रामाणिकपणे करत असतो. आपल्या पोटच्या मुलाप्रमाणे जमिनीची सुद्धा काळजी घेत असतो. आपल्यासोबत एक राजुरी गावचं बडप्रस्थ बीटी डुंबरे, म्हणजे डुंबरे नाना, बरोबर ना? डुंबरे नाना म्हणून ते प्रसिद्ध आहेत. विशेष महत्त्वाचं म्हणजे त्यांची 35 एकर जमीन आहे, पैकी 20 एकर द्राक्षाची जमीन आहे. आणि हे सगळं करण्यासाठी तब्बल 2 एकर क्षेत्रामध्ये 5 कोटी लिटर पाण्याचं तळं आहे. आणि आज ह्याही वयामध्ये ते स्वतः द्राक्षाच्या शेतीमध्ये काम करतात. त्यांचं संपूर्ण कुटुंब शेतीला त्यांनी वाहून घेतलेलं आहे. एक प्रामाणिक, सरळ मार्गी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माळकरी माणूस. कोणाच्या आध्यात नाही, मध्यात नाही, डावपेच नाही, सरळ मार्गे बोलणारे व्यक्तिमत्व. आणि प्रामुख्याने ह्या देशाचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारं ते खास व्यक्तिमत्व, अशी माझी माहिती आहे. आता आम्ही राजुरी भागामध्ये सहज फिरत आलो असताना द्राक्षाची बाग कोणाची आहे चौकशी केली तर म्हणले डुंबरे नानांची आहे. मग आता मला आपल्याला छंद असतो, चला कुठं बाग आहे, कुठं तळं आहे, काय चाललंय, थोड्याशा गप्पा मारू म्हणून आपण बाबांकडे आलेलो आहे. याच्यामध्ये आपला कुठलाही वेगळा स्वार्थ नाही. बाबांकडनं आपल्याला काही द्राक्ष फुकट घ्यायचे नाही, आपल्याला बाबांशी गप्पा मारायच्यात. बाबा नमस्कार. आता आपण सुरुवात तुमच्या नावापासून करू.
माझं नाव बाळाजी तात्याबा डुंबरे. मुक्काम
तुम्हाला असं बीटी डुंबरे का म्हणतात?
साहेब एक शॉर्ट फॉर्म, टोपण नाव शॉर्ट फॉर्म बीटी नाना म्हणून गावात.
टोपण नाव. तुमचं वय किती?
75 होतं.
75. पहिल्यापासूनच म्हणजे लहानपणापासून शेतीच?
नाही, मॅट्रिक झालो 69ला आणि मग 3-4 वर्ष मुंबईला काढले. पण मिलमध्ये गिरणी काम करा, मग ते काय योग्य वाटलं नाही, मग आलो सोडून 72ला.
मुंबईला काय केलं?
आणि मग तेव्हापासून 72पासून शेतीच करतो.
आता तुम्ही राजुरीमध्ये राहता. आता डुंबरे आडनावाची माणसं प्रामुख्याने उतरला, मग तुम्ही राजूरला कसे कळलं नाही?
नाही, काय पूर्वजांपासून नाही माहिती काही इतिहास.
किती पिढ्या?
म्हणजे नाही सांगितलं ना आजोबांनी पंजोबांनी सुद्धा काय सांगितलं नाही की बुवा कसं आलो आणि काय आलो. पण आहे इथं म्हणजे पहिले थोडी होती, आत्ता जवळजवळ 50 घर आहेत.
अच्छा. आता माझी माहिती अशी आहे की तुमची 35 एकर जमीन आहे, पैकी 20 एकर द्राक्ष आहे, 2 एकरमध्ये पाण्याचं तळं आहे, 5 कोटी लिटरचं ते पाण्याचं तळं आहे. म्हणजे माझी माहिती खरी आहे, याच्यामध्ये काय बदल आहे?
नाही नाही, खरे आहे ना, प्रत्यक्ष वस्तुस्थितीच ती आहे ना.
5 कोटी लिटर पाण्याचं तळं 2 एकर क्षेत्रामध्ये, 20 एकर द्राक्ष. द्राक्षाची बाग कधीपासून?
द्राक्षाची बाग पहिलं सीजन 88ला, 87, 88 तेव्हा पहिला सीजन चालू, म्हणजे 85ला नवीन लागवड सुरुवात केली.
कुठल्या जातीची द्राक्ष आहेत?
त्यावेळेला थॉम्सन, सोनाका वगैरे, आता परत चेंज होत चालले.
आता द्राक्षाची शेती करावी याबाबतचा तुमचा गुरु कोण?
गुरुमध्ये आता तसं आमच्याकडं पहिले बबन शंकर आढवळे म्हणून होते, त्यांची होती, पण ते गेले. नंतर नारायणगावला इकडं जाणं येण्यात किंवा अनिल मेहर किंवा हे द्राक्ष चांगले, हो चांगले आहे.
अच्छा, अनिल मेहर तुमचे दोस्त का?
त्यांच्या त्या संस्थेत होतो मी, डायरेक्टर होतो. आजही चांगले संबंध आहेत. तर त्यांचे चांगले पैसे होतात, हे होतात, मग ते द्राक्ष करू शकत, आपण का नाही करू शकत? या हिशोबाने मग केली माहिती घेऊन.
तर एवढी 35 एकर जमीन आहे, ही विकत घेतलेली का वडिलोपार्जित?
नाही, विकत घेतलेले.
तुम्ही की बाबांनी?
नाही, मी बाबांची मला 5 एकर आली होती, म्हणजे भावांच्या हिश्श्यामधून ते 30 एकर आतापर्यंत मी स्वतः घेतलेले.
तर तुमच्या खाजगी आयुष्यामध्ये मला डोकवायचा काही अधिकार नाही. तुम्हाला मुलं किती, नातवंड किती, मुली किती?
2 मुली, 2 मुलं, 2 नातवंड, 2 नाती, सगळे 2-2 वर.
दिवसभर शेतामध्ये?
शेतात सगळं, एक रुपया बाहेरचा नाही काही, सगळं शेतातलंच सगळं.
शेतीच करावी असं का वाटलं?
नाही, असे नाही काही, पण चला मग आहे. जर आपण समजा 12 तास जर समजा नोकरीत हे करायचं, म्हणजे अगदी 12 तास बसायला परवानगी नाही, आपल्या शेतात 12 तास कॅम्पला काम केलं तर आपण काहीतरी वेगळं करू शकू, हा विचार त्यावेळेला डोक्यात. आणि मग सोडून आलो. त्यावेळेला 10,000 रुपये पगार घेत होतो. म्हणजे
तुमचे गृहमंत्री काय म्हणले नाही का नोकरी सोडल्यावर?
नाही, काय नाही, काय नाही म्हटलं, आलो सोडून.
जनरली मुंबईला नोकरी हवी असते, मुंबईला घर हवं असतं, आपले मालक नोकरी करणारे असावेत, आणि मग तुम्ही नोकरी सोडून गावाला आले, मावशी काय म्हणाले नाही?
मग गेले मग दुसरे भाऊ, आम्ही चौघजण भाऊ, दुसरे त्यावेळेस दुसरे भाऊ मग नोकरीलाच होते ना, असे.
अच्छा.
मग ते मी 72ला सोडून आल्यानंतर माझ्या बारका भाऊ तो मग तो गेला तिथं. म्हणजे
आता राजुरी गाव खूप मोठं आहे, तुमच्या गावचं नाव पण मोठं आहे, रामचंद्र पाटील लावटी, बाकीची सगळी मंडळी अगदी खूप एक प्रख्यात गाव आहे. तुमच्या गावातले कोण कोण मित्र?
नाही, गाव बागायतदार तसं आहे तसं, मग बाकी सगळे म्हणजे सगळ्यांचे संबंध चांगले असतात आपले.
4-2 नावं.
दीपक शेठ तर ते जावायचे, म्हणजे आमचीच मुलगी त्यांना. आणि हो, जावाई आहेत ना आमची म्हणजे मुलगीच आहे भावाची, चुलत भावांची.
दीपक शेठ जावई आहेत.
ते चांगले संबंध आहेत. मग बाकी हे सगळ्या लोकांशी आपले सगळे संबंध चांगले.
दिवसभराचा दिनक्रम कसा?
सकाळी 5ला उठणे, शेतात इकडं तिकडं सकाळी सगळीकडं चक्कर मारून नंतर 8, 8:30ला चहा पाणी करून गावात जाणे, 10, 10:30, 11ला परत शेतात येणे, दिवसभर शेतातच काम.
आता तुम्ही दिवसभर शेतामध्ये असता, मुलं म्हणत नाही की बाबा आराम करा, शेतात नका जाऊ?
असं काय नाही, आपण करू शकतो ना तिकडं समजा जिकडं तिकडं शेड बीड आहेत, वा कंटाळा आला तर तासभर आपण आराम करायचं असं म्हणतात. शेतावरच सगळे ना.
आता तुमचे नातू पण कर्ते झाले असतील.
आता एक नातू इंग्लंडला आहे कॉलेज.
अच्छा, इंग्लंडला आहे.
आले संपत त्याचं. आणि दुसरा चाकणला आता 1-2 महिन्यापूर्वी गेलाय. असं एक मुलीचा जर्मनीला पाठवला आहे. असे दोन नातू बाहेर शिकतात असे.
मग आता शेतामधनं आल्यावर, घरी आल्यावर काय वाचनाची आवड, अभंग गाण्याची आवड किंवा असं काय वेगळं?
रोज डेली सकाळी शेतातून आले म्हणण्यापेक्षा सकाळी 5ला उठलो ना, आंघोळ करून सकाळी तासभर पूजा अर्चा असतेच, कधीच खंड नसतो.
आता मला माफ करा, माझा असा प्रश्न आहे की राजकारणामध्ये कुठला नेता तुम्हाला आवडतो?
शरद पवार.
अच्छा, पवार साहेब. पवार साहेबांचं आपल्या तालुक्यासाठी योगदान खूप आहे.
आहेच. आजच म्हणजे आजच आवडतं असं नाही, फार अगदी जसं मतदानाचा अधिकार किंवा कळायला लागलं तेव्हापासून.
माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांनी पवार साहेबांना पक्ष स्थापनेपासून साथ दिली. त्यावेळेस पवार साहेबांनी जेव्हा येस काँग्रेस काढली तेव्हा इकडे त्यांना कोणाचा आधार नव्हता. हे वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांना खूप मोठी साथ दिली. काही मंडळी ही सायकलीवर फिरायची. पवार साहेबांचा विश्वासू सहकारी म्हणजे वल्लभ बेनके. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना. काय म्हणजे जोपर्यंत आम्हाला खूप आवड, तरुण वयात आवड होती तोपर्यंत आम्ही बी काही इलेक्शनला फिरलो गाड्यांनी त्यांच्याबरोबर असायचं प्रचाराला.
आता वल्लभशेठ बेनके यांचे चिरंजीव अतुल बेनके ते आमदार आहेत. ते 5 वर्ष त्यांनी ज्या पद्धतीने काही कामं केलीत त्यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहेत का? काय सूचना कराल?
नाही, समाधान आहे, चांगलं काम केलेलं आहे. तसं आता आहे तसं म्हणजे आमची जवळीक आहे, काही असलं तर जातो येतो आम्ही बंगल्यावर भेटतो.
काय चुका, काय दुरुस्ती करायला पाहिजे किंवा असं काय वडीलकीच्या नात्याने काही सल्ला?
चुका असं नाही म्हणता येणार, पण त्यांनी राहायला पाहिजे, मोठ्या पवारांचा संगती राहायला पाहिजे, हे महत्वाचं आहे.
असं समजा आता माहित नाही, राजकारण तर मलाही फार कळत नाही. आमदार अतुल बेनके जर पवार साहेबांकडे आले तर तुम्ही सगळी मंडळी साथ देणार?
निश्चित, 100%. अगदी फार अगदी जीव सात म्हणजे जीव तोडून काम करणार. आजही करतोच, पण म्हणजे जर पवार साहेबांकडे आले तर निश्चित परत आमदार 100% आमदार होणार ते.
आता बेनके साहेबांच्या कुटुंबाला एक वारसा आहे, वारकरी वारसा, संस्कार संस्कृती जपणारं ते कुटुंब आहे. आता मध्यंतरी मागच्या आठवड्यामध्ये ओतूरला त्यांनी वारकऱ्यांचा मोठा मेळावा भरवला, 10,000पेक्षा जास्त लोक आली, सगळ्या वारकऱ्यांचा त्यांनी कृतज्ञ सोहळा पार पाडला. एवढं मोठंच नियोजन केलं. तुम्ही कार्यक्रमाला होता का आणि तो कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला?
होतो ना कार्यक्रम, मला अगदी फार सुरुवातीपासून होतो, एकदम चांगला झाला. तुमच्या हे लावलं त्याच्या तिथंच होतं ना.
अच्छा, आम्ही बसलो तिथेच होते, आपली तेव्हा ओळखच नव्हती.
तिथे तुमच्या हा ओळख नव्हती असं नाही, मी ओळखीत होतो, तुम्ही डायरेक्ट नव्हती ओळख.
तुम्ही मला कसं ओळखता?
की बाबा यात्रेच्या याच्या संदर्भात आपली बऱ्याच वेळेला झालेली भेट, भैरवनाथाच्या यात्रेच्या याच्यात असतो ना मी, त्यावेळेला बऱ्याच वेळेला आपली मुलाखत झालेली.
उंच खडकला.
हो,
तर मला एक सांगा, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या, पक्षाची फाटाफूट झाली, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे सगळं भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र लोकांना रुचलं नाही हे लोकसभेच्या निवडणुकीत समोर दिसलं. शेती संदर्भामध्ये केंद्राचं धोरण चांगलं राहिलं नाही, थोडंसं भाजपचं मीपणा, घमेंडपणा, एककल्ली कार्यक्रम, हुकुमशाही याचा परिणाम लोकसभेला जाणवलं का? आणि जे भाजपने पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण केलं, रडीचा डाव खेळले, हे कितपत योग्य? भविष्यकाळ भाजपला हे महागात पडेल का?
हो, प्रश्नच नाही, चुकीचंच आहे ना. आज लोक सगळी शिकली सवरलेली आहेत किंवा पेपर वाचतात, हिंडतात फिरतात, सगळ्यांना माहिती यांनी पक्ष फोडून ज्या वेळेला मोठं व्हायचं किंवा या षडयंत्र रचायचं, हे लोकांना अजिबात पसंत नाही पडलं ते. त्याच्यामुळे
आता जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे हे मागच्या 5 वर्षाच्या अगोदर आमदार होते, त्यांचं 5 वर्षाचं कामकाज कसं, काय वाटतं तुम्हाला, त्यांचं कुठं चुकलं म्हणून ते घरी बसले?
नाही, चुकलं असं नाही म्हणता, आता प्रत्येक वेळेला परिस्थिती किंवा मुद्दे वेगळे वेगळे येतात, त्याच्या ह्याच्यात होऊ शकतं. तसं चांगली कामं केली त्यांनी बी, नाही असं नाही. संपर्क त्यांचा बी प्रत्येक माणसाचा चांगला दांडगा संपर्क होता.
आशाताई बुचके 3 वेळा विधानसभेच्या निवडणुका लढल्या, दुर्दैवाने त्यांना अपयश आलं. काय वाटतं तुम्हाला, आशाताईंनी भविष्यकाळामध्ये विधानसभेला सामोरं जावं का आणि त्यांचं कामकाज कसं आहे?
<laughs> आता थोडंसं काय असा आता तो वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे, पण आता वय झालं तर तब्येतीच्या हिशोबाने त्यांनी म्हणजे तसं थांबणं योग्य असं म्हणजे वैयक्तिक मला वाटतं.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे सुद्धा आमदारकीच्या रेसमध्ये आहेत. कारखाना त्यांनी चांगल्या पद्धतीने चालवला आहे. काय त्यांना भविष्यकाळ कसा असेल?
नाही, कारखाना एकदम चांगला चालवलं ना त्यांनी, कारखाना भविष्यकाळ आहेच, पण आता कारखाना आहे म्हटल्यावर कारखाना चांगला चालवलाय तर काय हरकत नाही ना, कारखाना चांगला चालवायला.
अच्छा, म्हणजे फक्त कारखानाच पाहावा.
हा, काय हरकत नाही ना.
आता तुम्ही मगाशी जे म्हणाले की बाबा विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं 5 वर्षाचं काम चांगलं आहे, पाणी वाटपाचं नियोजन चांगलं केलं, पवार साहेबांकडे जर ते आले तर आमदार होऊ शकतात. आता पवार साहेबांकडे आमदारकीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. सत्यशील शेरकर आहे, मोहित ढमाले आहे, तुषार थोरात आहे, शरद लेंडे आहे. याच्यामध्ये अतुल बेनके उजवे कसे?
थोडंसं कसं आहे, तरुण आहेत, आता एक 5 वर्षाचा अनुभव आहे, शिवाय वडिलांचा वारसा आहे, म्हणजे बऱ्यापैकी आता समजा प्रशासकीय माहिती आहे, त्याच्यामुळं मग म्हणजे आणखी चांगलं काम करू शकतील दुसऱ्या टर्मला, असं एक वाटतं अंदाज.
आता अनेक वेळा आपण पाहतो, एखाद्या सत्तेच्या खुर्चीवर माणूस बसला का तो माणूस बिघडतो, अशी अनेक मागची काही उदाहरणं आहेत. परंतु विद्यमान आमदार अतुल बेनके तसे कोट्यधीश असताना, कुटुंबामध्ये राजकीय वारसा असताना, पवार कुटुंबाची एवढी मोठी साथ असताना साधी राहणी, उच्च विचारसरणी, कधीही कोणावर रागवले नाहीत. हा चांगुलपणा त्यांचा कितपत योग्य आणि याचा फायदा किती होईल?
नाही, 100% योग्य आहे ना. उलट आत्ता पहिल्याच्यापेक्षा आता तर ते अध्यात्माकडं म्हणजे धार्मिकतेकडं वळलेत, आणखी त्याचा तो फायदा त्यांना 100% फायदा होणारच ना, प्रश्नच नाही. ते काही कोणी किती साधा माणूस किंवा कोणीही गेलं ना तर ते काही असं हे नाही करत की बुवा तू कोणाच्या थ्रू आला किंवा काय, त्याचं हो, ज्याने तिचं आपुलकीने चौकशी करतं, बरोबर आहे ना.
जो येईल त्याचं काम करायचं. आता लोकसभेला त्यांनी अजित पवारांच्या सोबत गेले, सध्या अजित पवारांच्या सोबत आहे. पुन्हा जर पवार साहेबांकडे यायचं ठरलं तर पवार साहेब त्यांना स्वीकारतील का आणि विधानसभेची उमेदवारी देऊ शकतील का?
देऊ शकते ना 100%, कारण वडिलांचं योगदान आहेच ना त्यासाठी, ते उपयोग होईलच ना त्यांना. आणि पवार साहेब 100% स्वीकारतील आणि निश्चित आमदार होतील ते.
आपण पाहतोय डुंबरे यांना एक सरळ मार्गी प्रामाणिक वारकरी माणूस आहे. प्रामाणिकपणे आपली शेती व्यवसाय करणं, सकाळी उठलं का तासभर देवपूजा करणं, गावामध्ये समाजकार्य करणं, त्याच्यानंतर शेतामध्ये जाणं, शेतामधनं आलं की आपल्या कुटुंबात लक्ष घालणं, एक प्रामाणिक माळकरी माणूस विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य अतिशय महत्त्वाचं आहे. आमदार बेनके यांचं काम निश्चित जरी चांगलं असलं तरी पवार साहेबांना सोडायला नको होतं. माजी आमदार वल्लभ बेनके आणि पवार साहेबांचे घनिष्ठ संबंध अजूनही आमदार अतुल बेनके यांचे वेळ गेलेले नाही. ते जर पवार साहेबांकडे आले तर माझ्यासारखा कार्यकर्ता अतुल बेनकेंना आमदार करण्यासाठी सगळ्यात पुढे असेल.
बाबांचं म्हणणं अतिशय प्रामाणिकपणे आहे. आता विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी कोणासोबत जायचं, काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु आमदार बेनके यांनी 5 वर्षामध्ये जे काही तालुक्यामध्ये जी चांगली कामं केलीत याबद्दल मतदार त्यांच्यावर नाखुश निश्चित नाही, अशी बुजुर्ग मंडळी त्यांच्यासोबत असणार आहेत. आता बेनकेंनी भविष्यकाळात काय निर्णय घ्यायचा आहे तो त्यांचा प्रश्न आहे. बाबा, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, जी काही चर्चा केली याबद्दल मी तुमचा आभारी आहे. प्रेक्षक हो, आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.